जसं की तुम्हाला माहितीच असेल, आम्ही गणपती दर्शनासाठी पुण्यात गेलो होतो आणि तिकडून माझ्या नंदेच्या घरी जायचं ठरलं. जाताना आम्ही थोडासा खाऊ घेऊन गेलो, कारण माझ्या नंदेला तीन मुलं आहेत. एक आहे शौर्य, दुसरा आहे आर्यन आणि तिसरा आहे अर्जुन. हा आहे आर्यन आणि हा खालीच थांबलेला होता आम्ही गेलो तेव्हा. वरती गेलो आणि अर्जुनला घेतलं. दोघंही जुळे आहेत आणि एकदम सेम टू सेम दिसतात. सुरुवातीला थोडंसं ओळखलं नाही म्हणून थोडेसे रडले, पण नंतर मग छान खेळत होते. नंतर मग ते स्वतःहूनच माझ्याकडे येत होते आणि मला घे म्हणत होते. ते दोघे इतके सेम दिसतात की फक्त त्याची फॅमिली म्हणजे त्याचे मम्मी पप्पा, आजी आजोबा आणि दादा एवढेच जण त्यांना ओळखतात. नवीन माणसाला अजिबात ओळखता येत नाही की कुठला आर्यन आहे आणि कुठला अर्जुन. त्यांच्याकडे गणपतीसुद्धा बसतो, त्यामुळे आम्ही गेलो त्यावेळेला आरतीची वेळ जवळपास झालीच होती. गेल्या गेल्या अर्जुन आर्यनसोबत जरासं खेळलो, कॉफी पिलो आणि मग खाली गेलो आरती करण्यासाठी. आणि त्यांच्या कॉलनीमध्ये आणखी एक मंडळाचा गणपतीसुद्धा बसला होता, तिकडे पण आम्ही आरती केली. त्यानंतर मग आम्ही बराच वेळ गप्पा मारल्या आणि मग ते दोघेजण गेले मार्केटमध्ये भाजी आणायला, कारण त्या बनवणार होत्या पावभाजी. आम्ही कधीही गेलो की आम्हाला अजिबात जेवल्याशिवाय सोडत नाहीत. आणि हा होता त्यांच्या घरचा बाप्पा आणि हे दोघे आहेत अर्जुन आर्यन. ऑरेंज ड्रेसमध्ये आहे अर्जुन आणि पिंक ड्रेसमध्ये आहे आर्यन आणि हे दोघे एकदम सेम दिसतात. तर बरेच जण मला विचारत होते की तुझ्या सासरकडचे लोक दाखव, तर माझे सासरकडचे फॅमिली तर माझ्या माहेरच्या फॅमिलीपेक्षा भरपूर मोठी आहे. त्यानंतर मग त्यांनी जेवणाची तयारी चालू केली. मला खूप कन्फ्युजन होतं कारण किचन नवीन असतं आणि काय काम करावं ते सुचत नाही. झटपट पंधरा ते वीस मिनिटांमध्ये फक्त त्यांनी पावभाजी बनवली होती आणि इतकी टेस्टी लागत होती. म्हणजे त्यांची रेसिपी खूप वेगळी आहे. ॲक्च्युली त्यांच्या हाताला खूप चव आहे. इवन माझ्या सासूबाईंच्या हाताला पण खूप चव आहे. आणि यांच्याकडचं जेवण आणि माझ्याकडचं जेवण यामध्ये खूप फरक आहे आणि चवसुद्धा खूप वेगळी असते. त्या मला पावभाजीची रेसिपी सांगत सांगत स्वयंपाक करत होत्या आणि धीरज अर्जुनला सांभाळत होता आणि मी आर्यनला. अधूनमधून त्यांची आजी पण त्यांच्याकडे लक्ष देत होती. आणि आता तर ते दोघं खूप क्यूट वाटत आहेत, म्हणजे असं वाटतं की किती चावावं यांना, पण ते अजून खूप लहान आहेत, त्यामुळे मी स्वतःवर कंट्रोल करते. आम्ही दोघे इथे गप्पा मारत होतो आणि आर्यन माझ्याकडे एकदम एकटक बघत होता. तर मी त्याला विचारत होते की काय बघतोय तू, काय झालं तुला? आणि तो खूप गोड होता, म्हणजे तो इतकं माझ्याकडे राहत होता, मला वाटलं नव्हतं. म्हणजे पंधरा मिनटं फक्त ते थोडंसं त्यांना असं अनोळखी वाटलं, पण नंतर ते एकदम माझ्यासोबत राहत होते. आणि शौर्य पण नंतर आला आणि शौर्य मराठी सिरियलचा सगळ्यात मोठा फॅन असेल असं मला वाटतंय. ॲक्च्युली अर्जुन आर्यन आता खूप लहान आहेत, त्यामुळे त्यांना माझ्याकडे यायला जमत नाही, पण यावेळेस मी त्यांना सांगितलं की तुम्ही लवकरच या, म्हणजे त्यांना आमच्याकडच्या पद्धतीने काळ्या मसाल्यातली मटनची भाजी मी करून घालणार आहे. आणि शौर्य इथे धीरजला काहीतरी सांगत होता, तर त्याचा व्हिडिओसुद्धा खूप क्यूट आलाय. नंतर मग स्वयंपाक झाला, मग आम्ही जेवायला बसलो, जेवण केलं आणि जेवायला बसलं की त्या दोघांकडे खूप लक्ष द्यावं लागतं, म्हणजे ते काहीतरी आता लुडबुड करत असतात, रांगायला लागली, नेहमी इकडून तिकडे तिकडून इकडे जायचं असतं. पण फक्त त्याचे मम्मी पप्पा आजी हेच त्यांना दोघांना हँडल करू शकतात. पावभाजी इतकी छान झाली होती. आता मी पण ती लवकरच ट्राय करणार आहे आणि त्यांची रेसिपी पण मी तुम्हाला लवकरच सांगेल. त्यानंतर मग आम्ही घरी यायला निघालो. घरी आल्यानंतर कळालं की बापरे, चालल्यानंतर आपले खूपच पाय दुखले गेलेत. एका जागी बसले आणि स्किन केअर करायला घेतलं. आता कितीही थकली असेल तरी पण स्किन केअर तर करावंच लागणार, कारण दिवसभरात उन्हात फिरले, गाडीवर भरपूर धूळ लागली होती आणि पूर्ण कॉटन पॅड ना काळा काळा झाला होता. आणि याच कारणामुळे ॲटलिस्ट रात्री तरी स्किन केअर केलं पाहिजे असं मला वाटतं. एक वेळी सकाळचं स्किन केअर स्किप केलं ना तरी चालेल, पण रात्रीचं कोणीही कधीच स्किन केअर स्किप करू नका. रोजचं तेच माझं रुटीन, फेस वॉश, सिरम, त्यानंतर मग माझं मॉइश्चरायझर संपलं होतं ते सुद्धा मी येताना घेऊन आले होते. असं स्किन केअर केलं आणि पायाचा पूर्ण भुगा झाला होता. पाणी गरम करायला ठेवलं आणि एका टबमध्ये गरम पाणी आणि थोडंसं मीठ टाकून स्किन केअर करून झाल्यानंतर एडिटिंग करत करत गरम पाण्यात पाय टाकले आणि पूर्ण पाय शेकून घेतले. सो असा होता आजचा व्लॉग. खरं तर मी आज क्वेश्चन आन्सरचा व्लॉग करणार होते, पण मला हा जास्त इंटरेस्टिंग वाटला, त्यामुळे मी तो व्लॉग स्किप केला. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला मला नक्की कळवा. Thank you for watching. Bye.